सीएम न्यूज, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा सीएम न्यूज चॅनेलवर.
संदीप भाऊ शिंदे यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. मी बोबाटे सरांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार करायचा.
या तरी या डोळा सोहळा पावा पुन्हा पुन्हा असा हा सत्कार सोहळा आहे अमित गोरखे साहेबांचा. अरे दख्खनच्या पठारावर सिंहाचा छावा गजरा, दख्खनच्या पठारावर सिंहाचा छावा गजरा, सारा काना कोपरा सह्याद्रीचा दुमदुमलावा. अरे मातंगाचा ठाण्यावास आमदार अमित गोरखे साहेबांचा स्वागत.
नेते आले वाघासारखे, नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे, नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे, नवनिर्वाचित आमदार अमित गोरखे.
महात्मा ज्योतिबा फुले यांची सुद्धा ही सातारा किल्ला नगरी आहे. खटाव तालुक्यातील कटकोण गाव त्यांचं, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचं खंडाळा तालुक्यातील नायगाव गाव.
आमचे सहकारी सन्माननीय आमदार अमितजी गोरखे साहेब, यांचा सत्कार सातारा जिल्ह्यातील सकल मातंग समाजामार्फत या ठिकाणी होतोय. खरं तर हा सत्कार घ्यावा अमितजी, आम्हीच त्यासाठी पुढाकार घेतला होता. मी संदीप भाऊ, मी आम्ही सगळ्यांनी कांताला सांगितलं होतं, इथल्या प्रमुखांना सांगितलं होतं, एक फार मोठा न्याय महायुती सरकारच्या माध्यमातून एक प्रतिनिधित्व करण्याचा न्याय, सर्वोच्च सभागृहामध्ये प्रतिनिधित्व देण्याचा न्याय आज राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांनी एकत्र घेतला. आणि अमितजींसारखा एक तरुण शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड कार्य करणारा, समाजाच्या प्रती प्रतंत्र आस्था असणारा हा युवक आज या ठिकाणी आमच्या विधान परिषदेमध्ये येतोय. त्याचा सातारकरांना आणि आम्हा सर्वांना प्रचंड मोठा अभिमान आहे. मी त्यांचं या ठिकाणी खूप खूप अभिनंदन करतो.
महाराष्ट्राचं कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या सातारा नगरीमध्ये आज मला आमदार म्हणून येण्याचं भाग्य लाभलं, तेही माझ्या समाजामुळे. आज या कार्यक्रमाला उपस्थित असलेले, वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित असलेले माननीय आमदार महेशजी शिंदे, त्याचबरोबर आमचे भाजपचे या भागातील नेतृत्व माननीय घोरपडेजी, त्याचबरोबर संदीपजी शिंदे, आमचे ज्येष्ठ नेते अण्णा वायदंडेजी, जीप सदस्य मधुताई कांबळे, काकाशेठ कांबळे, सत्यवान कमाने, पप्पू कांबळे, किशोरजी गालफाडे, राजी सोनवणे, रमाकांतजी साठे, मारुती बोबाटे, दीपाली चव्हाण, जनार्दन घाडगे, बाळासाहेब जाधव, संतोष कमाने, जगन्नाथजी कवळे, डॉक्टर पल्लवी साठे, मारुती बोबाटे, बंडू घाडगे, गणेशजी लोखंडे, गणेशजी मेलावणे, राजेंद्र सकटे, माननीय अर्जुन सकट, अमित भिसे, चंद्रकांत भिसे, प्रमोदजी लोखंडे, राजू अवघडे, बाळासाहेब अवघडे, अक्षयजी भिसे, सुनीलजी गायकवाड, महेशजी भिसे, मानसिंग गायकवाड, उपस्थित सर्वच मान्यवर, या ठिकाणी फकीरांचे वंशज असलेले साठे परिवार, योगेशजी सोनवणे, आज या ठिकाणी अनेक संघटना येऊन पहिल्यांदाच हा एवढा मोठा मातंग समाजाचा मेळावा पार पडतोय. त्यासाठी खास करून रिपाई आठवले गटाचे मातंग आघाडी असेल,
या अण्णा वायखंडे यांच्या नेतृत्वात काम करतात. रिपाई आठवले गट मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष किशोरजी गालफाडेजी, राष्ट्रीय समाज पक्षाचे डॉक्टर डॉक्टर रमाकांत साठेजी, भारतीय जनता पक्ष आहे या ठिकाणी अनुसूचित जातीचे सर्व पदाधिकारी, लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी, मास संघटनेचे पदाधिकारी, जनता क्रांती दलाचे पदाधिकारी. मी खास करून सर्वप्रथम अभिनंदन करेन सातारा जिल्ह्याची कन्या जिने एम पी एस सी पूर्ण केली ती नलिनी भिंगारदिवे आणि जिने पी एच डी पूर्ण केलं ते सविता गमाले यांच्यासाठी आपण खऱ्या अर्थानं जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे. आज मला अत्यंत आनंद होतोय. आज या ठिकाणी उपस्थित असलेले महेशजी शिंदे साहेब आणि आमचे सर्व भाजपचे पदाधिकारी, मला भारतीय जनता पार्टी आणि महायुती सरकारनं ही विधान परिषद दिल्यानंतर शिंदे साहेबांनी तीन तारखेपासून गेले अठरा दिवस मी घराच्या बाहेर आहे. विदर्भातनं दौरा आटपून या ठिकाणी मी साताऱ्यामध्ये आलो आणि सर्व स्तरावर याच पद्धतीने माझा समाज, अनुसूचित जातीचा समाज मोठा मोठ्याने मेळावे घेऊन या ठिकाणी अभिनंदन करतोय. पण हे अभिनंदन माझं नाहीये, तर हे अभिनंदन मातंग समाजाचं आहे आणि खास करून महायुती सरकारचं आहे. मला इथे उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनींना सांगायचंय, आज या ठिकाणी आमदार साहेबांनी जी घोषणा केली की आज आमच्या भगिनी, लाडक्या बहिणी या ठिकाणी उपस्थित आहेत. किती जणींनी फॉर्म भरले? हात वर करा. किती जणींना पहिला हप्ता आलाय? हात वर करा. जोरात टाळ्या वाजवा आपल्या महायुती सरकारसाठी, मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांसाठी. मी या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना, सर्व पक्षाचे या ठिकाणी उपस्थित कार्यकर्ते आहेत, पण ज्या आईनं आपल्याला दूध दिलं त्या आईचं कौतुक करणं माझं कर्तव्य आहे. आणि म्हणूनच महायुती सरकार आणि भाजपानं खऱ्या अर्थानं दखल घेतली आणि विधिमंडळात पहिल्यांदा इतिहासात मातंग समाजाचं नेतृत्व करण्याची संधी या ठिकाणी दिली. मला आपल्याला आवर्जून सांगायचंय, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचं काम महाराष्ट्रात भारतावर असताना माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी वेळात वेळ काढून चार दिवस रशियाला आले आणि त्या ठिकाणी रशियाला अण्णाभाऊ साठेंचं स्मारक केलं. त्यानंतर सगळ्यांना कल्पना आहे, अण्णाभाऊ साठे महामंडळ हे सात वर्ष बंद होतं. काँग्रेसच्या काळात त्या महामंडळामध्ये मोठा घोळ झाला. तीनशे कोटीचं महामंडळ सात वर्ष बंद राहिलं. एकवीसशे कोटीचं नुकसान आपल्या आपल्या समाजाला भोगावं लागलं. त्यानंतर महायुती सरकारमध्ये हे महामंडळ चालू झालं. काही वर्ष, काही दिवस मी त्या महामंडळाचा अध्यक्ष होतो आणि येणाऱ्या काळामध्ये एक लाखाची योजना, सात लाखाची योजना आणि लवकरच आपण पंधरा लाखाच्या घोषणा घोषणा या ठिकाणी आपण करणार आहोत. एक तारखेला माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री यांनी एक अत्यंत ऐतिहासिक घोषणा आमदार साहेब केली. आज घोरपडे साहेब मातंग समाज सर्वत्र पसरलेला असताना एज्युकेशन मध्ये गेलेला असताना आमच्या समाजाला खंत होती की एकही I S officer आमच्या समाजामध्ये नाही. अनेक वर्षापासून आम्ही प्रयत्न करत होतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रिसर्च सेंटरच्या आता इथंच अण्णाभाऊ साठेच्या नावाने हे रिसर्च सेंटर उभं करावं आणि एक तारखेला माननीय मुख्यमंत्र्यांनी ती घोषणा केली आणि अण्णाभाऊ साठेच्या नावाने असलेलं आरटीची घोषणा ही ऐतिहासिक घोषणा या सरकारच्या काळात झाली. यातनं काय आमूलाग्र बदल घडणार आहे, तर यातनं येणाऱ्या काळामध्ये मातंग समाजाचे अनेक I S officer, M P S C, U P S सीचे ऑफिसर्स, कलेक्टर दिसणार आहेत, कारण हे फक्त आरटी मुळेच घडणार आहे. आज आपण एक ही आरटी झाल्यानंतर दोनशे मुलांची बॅच आपण या ठिकाणी करणार आहोत, ज्या महाराष्ट्रातल्या आपल्या समाजातील मुलांना कमीत कमी सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त गुण मिळाले अशा विद्यार्थ्यांना आपण I S ची बॅच दिल्ली येथे पाठवतोय आणि त्यांना आपले I S निर्मिती व्हावी. येणाऱ्या तीन वर्षामध्ये किमान महाराष्ट्रात आपल्या समाजातले पाच I S officer होतील हे मी नक्की तुम्हाला सांगतो.